साधू संत माणसांसाठी काय काय करत्या, माणसानं त्याची जाणीव ठेवली पाहिजे.
काय झालं? स्वामी कुठं आहेत?
आम्ही गेलो होतो त्यासनी आणायला, पर ते काय आलं नाहीत.
पर का केलं असं त्यांनी? का नाही आलं?
काय सांगायचं आता?
अव पण असं का होत नाही. ते इकडं आलं की घरला येतात दरबारीला.
आता पातूर मी जगनची कड घेत होतो, पण आता स्वामी म्हणतात तसंच करावं लागेल.
बाबा तुम्ही काय बोलताय मला काय बी समजत नाही.
ज्यांच्या घोंगड्या यांनी घेतल्या आहेत त्या त्यासनी दिल्या बगर स्वामी घरला येणार नाहीत असे बोलले.
अव मी म्हणलं होतं ना व, बाळू मामा देव माणूस आहे. स्वामी म्हणत्यात त्यावर तरी विश्वास ठेवा आणि स्वतः जाऊन देऊन या बाळू मामांच्या घोंगड्या परत.
तर समजा ऐकलं म्या, तर अशी माघार घ्यायला आणि नाक रगडायला हाय जमायचं मला. हा?
अव उद्या त्यांची काही नाराजी झाली तर केवढ्याला पडेल आपल्याला. आणि देवाच्या कृपेनं काय कमी आहे? आणि ते घोंगड्यात असा काय जीव अडकलाय तुमचा?
हे मला बी कळतंय की आपल्या पिकात मेंढर गेली, आपलं थोडं नुकसान झालं म्हणून तू त्यांच्या घोंगड्या घेतल्यास. पर आता तरी आपल्याला कळलं नवं का ते मेंढ्या बाळू मामाच्या आहेत, त्या मेंढ्या गुणाच्या आहेत.